श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील बारावीच्या यशवंतांच्या गुणवंतांच्या पाठीवरती रेणुका शिक्षण संस्थेच्या वतीनं शाबासकीची थाप देण्यात आली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या बारावी बोर्ड परीक्षेत रेणापूर येथील श्रीराम उच्च माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलं आणि या सर्व विद्यार्थ्यांचा रेणुका शिक्षण संस्थेच्या वतीनं सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड गुरुजी, सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले साहेब, उपाध्यक्ष रविकांतजी अकणगिरे, सहसचिव विठ्ठलरावजी कटके, कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरुरे, ज्येष्ठ संचालक ओमप्रकाश गोडबर्ले, त्याचप्रमाणे सुधीर बरुरे, अनिताताई बातिगिरे, ॲडव्होकेट सुनील कुटवाड यांची उपस्थिती या कार्यक्रमामध्ये होती. या कार्यक्रमामध्ये आर्या गोडबर्ले, चिरंजीव वैभवी शिंगडे, कुमारी योगेश्वरी साळुंखे, कुमारी आकांक्षा खटाळ, कुमारी विद्या सातपुते, चिरंजीव महेश कस्तुरे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्राचार्य सतीश गोडबर्ले, प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक सिद्धेश्वर मामडगे, भरत धायगुडे, जुबेर खान पठाण, लवकांत शेवाळे, करमुडे सर, बाळासाहेब सूर्यवंशी, अक्षय आकणगिरे, गोविंद गव्हाणे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. रे रेणापूर येथील हे अकरावी बारावीच्या वर्गामध्ये या विद्यार्थ्यांनी जे सुंदर यश संपादन केलं, आजपर्यंत यशाची परंपरा या विद्यार्थ्यांनी कायम राखली, त्याबद्दल सर्व मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी रेणापूर आणि आजूबाजूच्या परिसरामधनं अनेक शिक्षणप्रेमी नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊन उज्ज्वल यशासाठी मनोकामना केली.
Barely managed for a story. Baby, don't be sorry for me. 'Cause it's just.